मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी पुन्हा एकदा राजकीय कुठल्याही विषयावर बोलणार नाहीये. मी बोलणार आहे सध्या चर्चेमध्ये असणारा जो विषय आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, त्याचं चॅरिटी डिपार्टमेंट आणि महत्वाचं म्हणजे गानसम्राज्ञी लता मंगेशकरांचं सामाजिक योगदान काय आहे, पुढे प्रश्नचिन्ह, लता मंगेशकरांचं सामाजिक योगदान काय आहे. तर मी अगदी सुरुवातीपासून सांगतो. त्यांचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर हे खूप मोठे नटवर्य रंगमंचावरील कलाकार होते आणि त्यांना 5 मुलं, लता मंगेशकर, आशा भोसले, उषा मंगेशकर, मीना मंगेशकर आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर. पंडितजींच्या पत्नी ज्या आहेत भारती वहिनी मंगेशकर, ह्या त्यांचं मात्र दीनानाथमध्ये रुटीनली जाणं येणं असतं मधुनाथून. त्या माझ्या अगदी चांगल्या परिचयाच्या आहेत, किंबहुना त्या मला फार जिव्हाळ्याचे माझे संबंध आहेत. त्या दामू अण्णा मालवणकर हे एक विनोदी नट होते, आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये गाजलेले विनोदी नट होते. त्यांच्या कन्या आहेत दामू अण्णा मालवणकरांच्या. आणि मग माझी सगळी सासवड, पुरंदर तालुका आणि मी जगताप म्हणल्यानंतर माझी सगळी पार्श्वभूमी त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या मी लांब जरी असेल तरी या सरदार या सरदार म्हणतात. तर त्याच्यामुळे माझे त्यांच्या अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तर मी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे लता मंगेशकरांनी सुरू केलं हे त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ. मास्टर दीनानाथ मंगेशकर हे अत्यंत टॉपचे कलाकार होते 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 आणि अशी काही अचानक काळानं घाला घालावा एखाद्या चांगल्या सुपरस्टारवर, तसं झालं आणि वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी त्यांचं पुण्यामध्ये आजारपणानं आणि निर्धनतेमुळे, म्हणजे आजारपण पण आलं आणि पैसे नाहीत म्हणून त्यांचं पुण्यामध्ये निधन झालं. हे शल्य स्वर्गीय लता मंगेशकरांच्या मनाला खूप लागलं आणि तेव्हा म्हणजे त्या ही भावंड खूप लहान होती त्यावेळेस. आपल्याला आठवत असेल, लता मंगेशकरांनी भालजी पेंढारकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांवरचा जो पिक्चर आहे त्याच्यामध्ये त्यांचा एक रोल आहे छोटासा, त्यांनी गाणं म्हटलेलं आहे, त्यांचा एक रोल आहे. काही काही ठिकाणी त्यांनी असे सिनेमामध्ये सुद्धा काम केलेले, आपल्याला रोल केलेले आहेत, आपण अवश्य बघा. ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना होता त्यावेळेस, पण त्यांचा आवाज अतिशय सुंदर होता त्यामुळे. आणि ह्या पाचही भावंडांचा आवाज अतिशय कमालीचा, स्वर्गीय सूर म्हणता येईल याला. तर त्या पुढे अभिनेत्रीपेक्षा त्या गायिका म्हणून ज्या प्रसिद्ध पावल्या त्या केवळ महाराष्ट्रात, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात प्रसिद्ध पावलेल्या आहेत. आणि त्याची दखल आपल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी, केंद्र सरकारनं घेतली आणि त्यांना भारतरत्न या पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलं. आपल्याला आश्चर्य वाटेल, ही संपूर्ण घरामध्ये सगळ्यांना, बहुतेकांना पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कार मिळालेले आहेत. हे असं दुर्मिळ उदाहरण आहे आपल्या देशामधलं की सगळ्या भावंडांना पद्म पुरस्कार प्राप्त आहे. तर अशी ही भावंड, ह्यांच्यामध्ये लता मंगेशकर ह्या भावंडांपैकी सगळ्यात मोठ्या. त्यांच्या मनात ही सल होती की माझ्या वडिलांचं निधन पुण्यामध्ये झालं म्हणून मी पुण्यामध्ये एक हॉस्पिटल मी आयुष्यामध्ये एकदा तरी स्थापन करणार. आणि मग त्यांचा प्रवास जो सुरू झाला मग तो संगीत क्षेत्रामध्ये त्यांनी हजारोच्या संख्येनं गाणी म्हटली. त्यांच्या भगिनी आशा भोसले, मीना मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर तर प्रसिद्ध संगीतकार सुद्धा आहेत आणि गायक सुद्धा आहेत, पण संगीतकार त्यांच्या रचना ह्या अप्रतिम आहेत, वादातीत सौंदर्य आहे त्याच्यामध्ये. तर यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जी पहिली जी पुढची इमारत आहे ना, ह्याचं उद्घाटन 1 नोव्हेंबर 2001 रोजी याचं उद्घाटन झालं. पण ह्याची सर्वसाधारणतः आखणी जी आहे 94-95 साली लता दिदी पुण्यामध्ये आल्या आणि त्यांनी त्यावेळेस संजीवन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर धनंजय केळकर काम करत होते. धनंजय केळकर, उत्क्रांत कुर्लेकर, डॉक्टर गांधी, सचिन गांधी जे नाक कान घसा तज्ज्ञ आहेत, अशा लोकांची एक अगदी तरुण लोकांची टीम त्यांना मिळाली. आणि धनंजय केळकरांशी त्यांनी विचारविनिमय, सल्ला मसलत सगळी अनेक वर्ष त्याचे होमवर्क अगोदर करायला लावलं की आपल्याला जागा किती लागेल, हॉस्पिटल बेड्स कसं काय काय करता येईल, सगळ्याच होमवर्क केलं. आणि मग <clears throat> तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदरावजी पवार असतील किंवा नारायण राणे साहेब असतील किंवा विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून 6 एकर जागा महाराष्ट्र शासनानं त्यांना देऊ केली एरंडवाणा या भागामध्ये. त्या जागेवर 2001 रोजी हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय स्थापन सुरुवात झाली. पण मंगेशकरांच्या कुटुंबांना जेवढं त्यांच्याकडे त्यांनी चित्रपटसृष्टी, नाट्य आणि चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं स्वतःचं जे धन जमा झालं होतं, जे पैसे जमा झाले होते, ते तर ह्या हॉस्पिटलसाठी दिलेच दिले, त्यांच्या स्वतःकडचे पैसे दिलेच दिले. याशिवाय एवढे पैसे पुरणारे नव्हते एवढ्या मोठ्या हॉस्पिटलसाठी. याशिवाय या हॉस्पिटलला निधी जमवण्यासाठी लता मंगेशकर, आशा भोसले, मीना मंगेशकर, उषा मंगेशकर, पंडितजी या सगळ्यांनी गाण्याचे देशभरामध्ये कार्यक्रम घेतले. 16 डिसेंबर 2000 रोजी गाता रहे मेरा दिल हा कार्यक्रम घेतला. 16 डिसेंबर 2000. 2 मे 2000 रोजी मी जे बोलतो ना हे डॉक्युमेंटरी सारखं होणार आहे, कारण याच्यामध्ये मी त्या त्या वेळचे फोटोग्राफ्स आपल्याला ते क्षणचित्र त्याची मी टाकणार आहे. त्याच्यामध्ये कोनशिला समारंभ हा शरद पवारांच्या हस्ते करायचं असं ठरलं. शरद पवार साहेब त्याला कार्यक्रमाला आहेत, परंतु शरद पवार हे स्वतःच लता मंगेशकरांना थोरली बहीण मानत असल्यामुळे ते म्हणाले की माझ्या हस्ते नको दीदी, हा तुमच्याच हस्ते होऊ द्या, मी कार्यक्रमाला नक्की येतो. आपल्याला त्या फोटोमध्ये शरदरावजी पवार नक्की दिसतील. त्यानंतर 9 मार्च 2002 हैदराबाद रजनी हा कार्यक्रम केला. त्याच्यासाठी खासदार सुनील दत्त, देवानंद आणि फिल्मसृष्टीतले अनेक सुपरस्टार्स त्यांनी त्या कार्यक्रमाला बोलवले होते. कारण लता मंगेशकरांचा शब्द सिनेसृष्टीमध्ये कोणच टाळणार नाही, की मोना त्यासाठी मानधनच कोण घेत नव्हतं. लोक स्वखर्चाने येत होती त्यांच्या विनंतीला मान देऊन, कारण एका नोबल कामासाठी, एका चांगल्या कार्यासाठी ह्या सगळ्या अनामिक लोकांचं सुद्धा, सुनील दत्त, देवानंद ही सुद्धा मंडळी आली स्टेजवर की चाहत्यांना, प्रेक्षकांना त्यांनी काढलेल्या तिकिटाचा आणखीन काहीतरी मोबदला मिळावा म्हणून त्यांनी येऊन त्या स्टेजवर, कारण ही सगळी सेलिब्रिटी मंडळी आहे, ही लोक आली ना, अमिताभ बच्चन सुद्धा आलेले आहेत. तर मंगेशकरांच्या शब्दावर ही लोक आली. दिनांक 29 मार्च 2003 रोजी एक क्रिकेट मॅच घेतली त्यांनी. फिल्म स्टार्स आणि आपले क्रिकेट स्टार्स, त्यावेळेस मोहम्मद अझरुद्दीन, सचिन तेंडुलकर, शाहरुख खान अशा सगळी भारतीय टीम आली होती आणि त्यांनी हॉस्पिटलचं काम सुद्धा कसं चालतं ते पाहिलेलं होतं. फिल्म स्टार मंडळी आली होती आणि त्यांचा सामना, क्रिकेटचा सामना पुण्यामध्ये घेतला होता. त्याच्या तिकिटातून जी रक्कम जमा होईल ती रक्कम हॉस्पिटलच्या बांधकामासाठी वापरण्यात आली. 19 एप्रिल 2003 एक प्यार का नगमा है हा कार्यक्रम निगडीमध्ये झाला. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडच्या तिथे निगडीमध्ये हा कार्यक्रम झाला. त्यासाठी पंडित हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर, मीना मंगेशकर, आशा भोसले, स्वतः लता मंगेशकर या त्या कार्यक्रम त्यांनी सादर केला. आणि मग दिनांक 1 नोव्हेंबर 2001 रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या शुभ हस्ते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं उद्घाटन झालं. त्याच्यामध्ये राज्यपाल PC Alexander आपल्याला दिसतील, त्याची एक फिल्म आता चालू आहे, PC Alexander आहेत. त्याच्यानंतर मुख्यमंत्री त्यावेळचे विलासरावजी देशमुख देखील आहेत. त्यानंतर उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी सुद्धा त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आले होते. सगळ्याच पक्षातल्या लोकांशी त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे त्या कार्यक्रमाला ही सगळी मंडळी आवर्जून आलेली होती. याशिवाय 30 जून 2005 रोजी जी अनेक्स बिल्डिंग आहे दीनानाथ मंगेशकरच्या जुन्या इमारतीला जोडून जे कॅन्सर युनिट आहे त्याच्यासाठी मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या पुरंदर तालुक्यातले एवढंच नव्हे तर आमच्या सासवड गावातले, आणि मी ज्या आता जगताप हॉस्पिटल सासवड इथून जे मी रेकॉर्डिंग करतोय ना, इथून मी माझा उजवा हात दाखवलाय, इथून अवघ्या 150 मीटर अंतरावर लालचंदजी मुथ्थांचं घर आहे. प्रसिद्ध व्यापारी लालचंदजी मुथ्था यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी त्यांचे 200 ट्रक त्या काळामध्ये विकले आणि त्याचं उत्पन्न आणि स्वतःकडची संपत्ती त्यांनी कॅन्सर युनिटसाठी दान केली आणि त्यांच्या विमलबेन मुथ्था कॅन्सर सेंटर, त्यांच्या पत्नीच्या, दिवंगत पत्नीच्या नावानं हे कॅन्सर सेंटर उभारलं गेलं. दिनांक 30 जून 2005 रोजी लालचंदजी मुथ्था यांनी देऊ केलेलं. अमिताभ बच्चन, सुपरस्टार अमिताभ बच्चन, मी होतो त्या कार्यक्रमाला, सुपरस्टार अमिताभ बच्चन यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आणि त्याच वेळेस त्या इमारतीला लागून जे मोकळी जागा होती, आताची जी नवीन इमारत दिसते ना, त्या मोकळ्या पटांगणामध्ये सोनू निगम नाईट्सचा कार्यक्रम झाला. सोनू निगम नाईट्सच्या कार्यक्रमामधून सुद्धा जे पैसे जमा झाले ते पैसे हॉस्पिटलच्या बांधकामासाठी वापरले. खरं तर या कॅन्सर युनिटचं उद्घाटन करण्यासाठी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam येणार होते, परंतु काही कारणामुळे त्यांची तारीख मिळू शकली नाही. मग अमिताभ बच्चन यांनी उद्घाटन केलं. पण APJ Abdul कलामांनी हे लक्षात ठेवलं होतं आणि पुण्यामध्ये त्यांचा AFMC कॉलेजला, आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला त्यांचा दौरा होता. त्यावेळेस वेळात वेळ काढून दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पाहण्यासाठी डॉक्टर APJ Abdul Kalam आपले राष्ट्रपती यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भेट दिलेली आहे. याशिवाय पुढे 28 मे 2010 फेज 2 जी नवीन इमारत जी दिसते ना आपल्याला, त्याचा कोनशिला समारंभ झाला. तो कोनशिला समारंभ भारतरत्न सचिन तेंडुलकर, त्यावेळेस तेंडुलकर खेळत होता, भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या शुभ हस्ते त्याचा कोनशिला समारंभ पार पडला. आणि दिनांक 1 नोव्हेंबर दिवाळीचे दिवस होते ते, एक दिवाळीचा पाडवा होता. मी त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होतो. 1 नोव्हेंबर 2013 रोजी नवीन जी 14 मजली इमारत दिसते त्याचं उद्घाटन तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी त्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. तर बघा मित्रांनो, हे सगळं त्यांनी केलं आणि आज रोजी 876 बेडचं हॉस्पिटल, ज्याच्यामध्ये 5,500 कर्मचारी, डॉक्टरांसहित कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. याशिवाय आणखीन एक सांगायचं राहून गेलं, अगदी अलीकडे म्हणजे 2016, 18 ऑगस्ट 2016 रोजी 3T MRI युनिटचं उद्घाटन त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आहे.
तर हे सगळं जे योगदान म्हणजे जे जे पैसे लता मंगेशकर आणि पूर्ण ह्या पाचही भावंडांकडे जे जे पैसे होते ते ते त्यांनी आपल्या वडिलांच्या नावाचं आरोग्य मंदिर उभारण्यासाठी ते पैसे लावले, ते पैसे त्यांनी वापरले. या ठिकाणी मला खरं तर एक आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश चंद्रशेखर धर्माधिकारी यांची आठवण येत होते. त्या चंद्रशेखर धर्माधिकारी यांनी त्यांच्या नातीच्या दवाखान्याचं उद्घाटन त्यांनी केलं, आजोबा म्हणून त्यांनी उद्घाटन केलं. त्यावेळेस ते म्हणाले होते की अगं मी तुला आशीर्वाद तरी कसा देऊ की तुझा दवाखाना फुल चालावा, तुझ्या दवाखान्यात भरपूर पेशंट यावेत, असा आशीर्वाद तरी मी तुला कसा देऊ? मी तर उलट असा आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझा दवाखाना बंद पडावा, म्हणजेच समाज निरोगी राहावा. तर ही धर्माधिकाऱ्यांची आठवण आहे, परंतु जे जे आपल्याला शक्य आहे ते ते लता मंगेशकरांनी दिलं. लता मंगेशकर आणि त्यांच्या बहिणी आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी त्यांच्या स्वतःकडची सुद्धा संपत्ती या हॉस्पिटलसाठी दान केलेली आहे. आता मग पुढचा प्रश्न असा की याच्यामध्ये एवढे जे पैसे निर्माण होतात याच्यामध्ये मग ह्यांना काही पगार पाणी किंवा हे किती पैसे उचलतात, किंवा काही गैरसमजातून की सातवा मजला मंगेशकर कुटुंबासाठी कायम रिझर्व्ह ठेवलेला आहे, असं अजिबात नाही. सातवा मजला हा डिलक्स सूट, जशी लोकांची डिमांड असते की आम्हाला साधा जनरल वॉर्ड नको, मी तर सांगेल की ज्यावेळेस तुम्ही जनरल वॉर्ड नेहमी घेत जा, जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा ज्यांच्याकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा बिलो पॉव्हर्टी लाईन अशी कुठलीच कार्ड नाही आहेत ना, परंतु मदत हवी आहे, काही ना काहीतरी डिस्काउंट हवा आहे, अशा लोकांना मी सूचना करतोय की कुठे कुठल्याही हॉस्पिटल, दीनानाथच असं नव्हे, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होताना जनरल वॉर्डमध्ये ऍडमिट व्हा. तिथे तुम्हाला हक्क असतो त्या डॉक्टरांना विनंती करायचा किंवा त्या प्रशासनाला विनंती करायचा की बाबा मी आता समजा कोविडच्या काळामध्ये चांगले चांगले उद्योगपती होते किंवा चांगले चांगले हॉटेल मालक होते, धंदा फुल असायचा, पण असं झालं की नंतर 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये त्या कामगारांचा पगार, त्या हॉस्टेलचं भाडं, ते आचारी वगैरे सगळं अंगावर, लाईट बिलापासून सगळं अंगावर पडलं आणि त्या लोकांची आर्थिक स्थिती खूप खालावली. मग अशा वेळेस काय करायचं? एकेकाळी जाता येता लोक ज्यांना शेठ शेठ येऊ का शेठ जाऊ का शेठ करत होती, त्यांची निर्धन होण्याची परिस्थिती निर्माण झाली. तर समाजातल्या सगळ्याच घटकांनी हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण तुमच्याकडे कुठलंही कार्ड नाहीये, म्हणजे पुरावा नाहीये की आपण बिलो पॉव्हर्टी लाईन पण नाही किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल पण नाही, असं आपल्याकडे कुठलं सवलतीचं कार्ड नाही, परंतु कारण ह्याच्यामध्ये ना मध्यम वर्ग मग तो लोअर मिडल क्लास असेल किंवा हायर मिडल क्लास असेल, पण तो आर्थिकदृष्ट्या डळमळीत जर झालेला असेल ना, किंवा वारंवार ऍडमिशन होत असेल, बऱ्याचदा असं होतं की कॅन्सर रुग्णाला वरचेवर ऍडमिट व्हावं लागतं, मग ते त्यांच्या किमोथेरपीसाठी असेल किंवा इतर काही कारणासाठी वरचेवर ऍडमिट व्हावं लागतं. तर अशा वेळेस ना आपण जनरल वॉर्ड नेहमी सिलेक्ट करा. जनरल वॉर्डचा फायदा असा असतो की तुम्ही प्रशासनाला विनंती करू शकता की आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये रकमा दाखवल्या ना की ज्या IPF fund जो आहे, जो चॅरिटी म्हणून वापरायलाच पाहिजे, तो वापरून त्याशिवाय 70-70 कोटी रुपये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने चॅरिटी केलेली आहे, स्वतःच्या खर्चानं केलेली आहे, त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. आता मंगेशकरांनी हे सगळं सामाजिक कार्य त्यांच्या परीनं उभं केलं. 876 बेडचं हॉस्पिटल आणि 5,500 लोकांना, म्हणजे 5.5 म्हणजे 11,000 हातांना काम दिलं. 11,000 हातांना काम दिलं हे मंगेशकर कुटुंबाचं योगदान आहे. आणि आपण भाग्यवान आहोत की आपण पुण्यामध्ये राहतो आणि पुण्यामध्ये हे एवढं मोठं हॉस्पिटल आहे. याशिवाय आणखीन मोठं 3000 बेड्सच्या हॉस्पिटलवर सुद्धा काम चालू आहे. मग प्रश्न आता असा उपस्थित होतो की मग ह्या हॉस्पिटलमधून ठीक आहे, त्यांनी ते मदत केली, ते हॉस्पिटल सुरू केलं, ते अमुक, मग तिथून पुढे तर ते हॉस्पिटल जोरदार चालायला लागलं ना. मग हे केळकर, कुर्लेकर, डॉक्टर प्रसाद राजहंस, डॉक्टर हेमंत वाकणकर, अशी मोठी मोठी डॉक्टर रणजित जगताप जे बायपास सर्जरी करतात, एवढी मोठी डॉक्टर अमोल रेगे असतील जे स्पाइन सर्जन आहेत, एवढी मोठी मोठी माणसं तुमच्याकडे आली, मग याच्यामधून किती पैसा मिळतो, त्यापैकी किती मंगेशकर कुटुंब वापरतं? हा प्रश्न माझ्याही मनात होता. <laughs> मी या काही घडामोडींच्या निमित्तानं मी हा प्रश्न खरोखर विचारला. मी केळकर सरांना सुद्धा विचारला, मी आमचा मित्र सचिन व्यवहारे आहेत त्यांना सुद्धा मी विचारला, प्रसाद राजहंसांना सुद्धा विचारला. मित्रांनो, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल किंवा हैराण व्हाल, लता मंगेशकर आणि त्यांचं कुटुंब दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा चहा सुद्धा घेत नाही. चहा आणि कॉफी सुद्धा ते मोफत घेत नाहीत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून. पैसे तर लांबची गोष्ट, 1 रुपया सुद्धा मंगेशकर परिवाराला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून ट्रान्सफर झालेला नाही. जर कोणाला याच्याबद्दल शंका असेल तर मी तर तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण त्या प्रशासकीय विभागामध्ये या आणि तिथे जाऊन खरंच हिशोब चेक करा की याच्यामध्ये मंगेशकर कुटुंबाला किती लाभ मिळतो. 1 रुपयाचा सुद्धा लाभ मंगेशकर कुटुंबाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून होत नाही. एवढंच आपल्याला कळकळीनं सांगायचं होतं. And hats off to Lata Mangeshkar दिदी, स्वर्गीय लता मंगेशकर दिदी, आशा भोसले, मीनाताई मंगेशकर, उषा मंगेशकर, पंडितजी हृदयनाथ मंगेशकर, भारती वहिनी मंगेशकर आणि त्यांची दोन्ही मुलगा आणि मुलगी ह्या सगळ्यांना खरोखरच मनपूर्वक त्यांचे आभार पण व्यक्त करतो. आपण एवढं मोठं सामाजिक कार्य उभं केलं त्याबद्दल, ५,५०० लोकांना काम दिल्याबद्दल, म्हणजे 11,000 हातांना काम दिल्याबद्दल सुद्धा आपले ऋण व्यक्त करतो. आणि भविष्यात येऊ घातलेलं 3000 बेडचं हॉस्पिटल याच्यासाठी सुद्धा आपले आभार व्यक्त करतो आणि हा भाग संपवतो. धन्यवाद.